दिवाळीच्या फराळामध्ये भाजणीची चकली ही सगळ्यांच्याच आवडती आहे, पण त्या भाजणीच्या चकलीसाठी भाजणी व्यवस्थित झाली तरच ती चकली चांगली होते. तर आज आपण परफेक्ट चकलीची भाजणी कशी करायची ते पाहतोय, तेही योग्य प्रमाणामध्ये. परफेक्ट चकलीच्या भाजणीचं योग्य प्रमाण काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. चला तर मग आपण चकलीची भाजणी कशी करायची ते पाहूया. चकलीच्या भाजणीसाठी इथे मी जाडे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ कुठलेही घेतले तरी चालतील, फक्त तांदूळ जुने असले पाहिजे. नवीन तांदूळ असेल तर पीठ चिकट होतं. इथे मी एक किलो तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ मी आदल्या दिवशी स्वच्छ धुवून घेतले होते. नंतर त्याचं पाणी काढून एका सुती कपड्यावर पंख्याखाली वाळवून घेतले. साधारण सात ते आठ तासानंतर तांदूळ चांगले वाळले. असे वाळलेले तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ आता बाजूला ठेवूयात. आता बाकीचं साहित्य काय लागणार ते पाहूयात. इथे मी पाव किलो चणा डाळ घेतली आहे. त्याचबरोबर शंभर ग्रॅम मुगाची डाळ, शंभर ग्रॅम उडदाची डाळ, शंभर ग्रॅम साबुदाणे आणि हे शंभर ग्रॅम रोजच्या वापरातले पोहे किंवा पातळ पोहे असले तरी सुद्धा चालतील. एवढं साहित्य भाजणीसाठी लागणार आहे. तर ह्यामधले पोहे आणि साबुदाणे बाजूला ठेवायचे आहेत. आता हे तीन जिन्नस एका ओलसर सुती कपड्यावर पुसून घ्यायचे. हा ओलसर कपडा घेतलाय, त्या त्यावर ही चण्याची डाळ चांगली पुसून घ्यायची. असं पुसून घेतल्याने ह्या डाळीवरची केमिकल पावडर वगैरे असते ती निघून जाते. तर ही अशी दोन मिनिट चांगली साफ पुसून घेतलेली आहे, ती आता बाजूला ठेवूयात. त्याचप्रमाणे मुगाची डाळ सुद्धा साफ पुसून घ्यायची आहे. मुगाची डाळ पटकन स्वच्छ होते, तर ही सुद्धा पुसून झालेली आहे, ती सुद्धा काढून घेऊयात. आता उडदाची डाळ घेतली आहे. उडदाच्या डाळीला सफेद पावडर जास्त असते, तर ती पावडर चांगली निघेपर्यंत डाळ स्वच्छ पुसून घ्यायची. तर ही सुद्धा या अशा पद्धतीने साफ पुसून घेतलेली आहे. आपण ओलसर कपड्याने हे सर्व जिन्नस पुसून घेतलं आहे, तर ते थोडा वेळ घरातच कोरडं करायला ठेवायचंय, त्यानंतरच ते भाजायला घ्यायचंय. साधारण हात लावून समजतं की कोरडे झाले आहेत की नाही ते. आता त्यानंतर पोहे आणि साबुदाणे घ्यायचे. आता हे सर्व एक एक करून याची भाजणी करूयात. सुरुवातीला मूग भाजायला घेतले. गॅस मध्यम ठेवला आहे. मुगाची डाळ जास्त खरपूस भाजायची नाही, आपल्याला कडधान्य ओलसरपणा जाईपर्यंत भाजायचं आहे. मुगाच्या डाळीची साईज लहान असल्याने ती पटकन भाजली जाते. आधी अर्धा मिनिट मोठ्या आचेवर भाजलं की गॅस मध्यम ते लहान करायचा आणि डाळ भाजून घ्यायची. डाळ कच्ची सुद्धा राहिली नाही पाहिजे आणि लालसर सुद्धा झाली नाही पाहिजे, अशा पद्धतीने भाजायची आहे.
म्हणजे डाळीचा ओलसरपणा घालवायचा, पण डाळ व्यवस्थित चारी बाजूने भाजली गेली पाहिजे, पण लालसर नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने भाजायची आहे. साधारण डाळीचा लाल रंग व्हायला सुरू झाला की डाळ खाऊन बघायची. खाल्ल्यावर आपल्याला दाताखाली समजतं की डाळ कच्ची आहे की भाजली आहे ते. साधारण भाजली आहे असं कळलं की आपण गॅस बंद करायचा आणि डाळ काढून घ्यायची. मुगाची डाळ आता झालेली आहे, ती काढून घेऊयात. ताटावर असा एक कॉटनचा कपडा ठेवायचा आणि त्यावर भाजलेली डाळ ओतायची. आता आपण चण्याची डाळ भाजूयात. मोठ्या गॅसवर आधी एक मिनिट भाजायचं आहे. चण्याची डाळ आकाराने मोठी आहे म्हणून भाजायला थोडा वेळ लागणार. मुगाची डाळ भाजायला साधारण दीड ते दोन मिनिटं लागली. आता गॅस मध्यम करायचा आणि डाळ भाजायची. एक मिनिट मोठ्या गॅसवर भाजून नंतर मंद गॅसवर एक मिनिट भाजून घेतली आहे. चण्याची डाळ भाजायला वेळ लागतो म्हणून असं हे पसरट भांड भाजायला घेतलंय, म्हणजे कडधान्य सगळीकडे सारखं भाजलं जातं. डाळ थोडी भाजलेली दिसते आहे पण ती आतपर्यंत भाजली नाहीये म्हणून अजून थोडा वेळ भाजायला लागेल. डाळ दाताखाली तुटली जाते म्हणजे आपली डाळ चांगली भाजलेली आहे आणि डाळीचा थोडासा रंग चेंज होतोय. तर आता ही डाळ काढून घेऊयात. ही डाळ भाजायला साधारण अडीच ते तीन मिनिटं लागली. आता उडदाची डाळ भाजूया. उडदाची डाळ भाजायला जास्त वेळ लागणार नाही, ती सुद्धा आकाराने लहान आहे म्हणून पटकन भाजली जाणार. ही सुद्धा तशीच भाजून घ्यायची आहे. आता अर्धा मिनिट मोठ्या आचेवर भाजली, नंतर मध्यम ते लहान आचेवर भाजायची आहे. साधारण एक ते दीड मिनिट डाळ भाजून घेते, म्हणजे ही डाळ चांगली भाजली जाणार. मध्यम आचेवर एक मिनिट ही डाळ भाजली आहे. ही पण डाळ भाजून झाली आहे, ती काढून घेऊयात. आता सगळ्या डाळी भाजून झाल्या आहेत. आता साबुदाणा आणि पोहे भाजूयात. शंभर ग्रॅम साबुदाणे घेतलेत, ते भाजायचे. साबुदाणा सुद्धा त्याच पद्धतीने भाजायचा. आधी मोठ्या गॅसवर एक मिनिट भाजायचा, नंतर मध्यम आचेवर भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा इथे फुलायला लागला आहे. हा असा फुलायला द्यायचा, असा चांगला फुलला पाहिजे. साबुदाण्याने चकली क्रिस्पी होण्यास मदत होते. साबुदाणे पण भाजून झाले आहेत, ते काढून घेऊयात. साधारण दीड ते दोन मिनिट साबुदाणा भाजायला लागले. आता शंभर ग्रॅम पोहे मोठ्या गॅसवर अर्धा मिनिट भाजायचे, नंतर मध्यम ते लहान गॅसवर भाजायचे.
पोहे भाजायला वेळ लागत नाही, ते मिनिटभरामध्येच चांगले भाजून होतात. पोहे चांगले फुलायला लागले आहेत. साधारण एक ते दीड मिनिटात हे पोहे भाजले आहेत. पोहे फुलले सुद्धा आहेत. पोह्यामुळे सुद्धा चकली खुसखुशीत होते. तर आता गॅस बंद करून पोहे काढून घेऊयात. आता आपलं सगळं कडधान्य भाजून झालेलं आहे. हे आता असंच थंड करायला ठेवायचं. आता आपण तांदूळ भाजायला घेऊयात. तर इथे एक वाटी एवढे म्हणजेच पाव किलो एवढे तांदूळ भाजायला घेतले आहेत. हे सुद्धा आधी मोठ्या गॅसवर भाजायचे. आपण तांदूळ आधी धुवून घरातच सुकून घेतलेले होते. मगाशी चण्याची डाळ भाजायला वेळ लागला. बाकीचे कडधान्य दीड ते दोन मिनिटांमध्ये भाजून झाले. आता तांदळाला किती वेळ लागतो ते पाहूयात. बाकीचं जिन्नस सगळे मिळून साधारण दहा मिनिटात भाजून झालं. तांदूळ पण एक मिनिट मोठ्या गॅसवर भाजून झालेत. आता मीडियम गॅसवर भाजायचे. आता गॅस मीडियम करते. तांदूळ चांगले फुलायला लागलेत, म्हणजेच तांदळाला वरती असा सफेद डाग असा दिसायला लागतो, त्याचा अर्थ ते फुलायला लागलेत. अशा वेळेला तांदूळ काढून घ्यायचे. तांदूळ सुद्धा दाताखाली खाऊन बघायचे, दाताखाली पटकन तुटले गेले पाहिजे. अशा वेळेला आपण गॅस बंद करायचा आणि तांदूळ काढून घ्यायचे. तर हे तांदूळ आता मी काढून घेते. हे असे कपड्यावर पसरून घालायचे. गरम गरम असे ओतल्यावर कपड्यावर ओलसरपणा उतरतो आणि कपडा ओलसरपणा शोषून घेतो आणि ते धान्य ओलसर राहत नाही. त्यासाठी भाजलेलं कडधान्य कपड्यावर ओतून घ्यायचंय. आता त्याचप्रमाणे दुसरे सुद्धा भाजायचे. हे सुद्धा तांदूळ त्याचप्रमाणे भाजून घ्यायचे. इथे मला हे तांदूळ भाजायला साधारण तीन मिनिटं लागली. आता हे शेवटचे तांदूळ भाजून झालेले आहेत. हे सर्व यामध्ये मिक्स करायचे. आपली सगळी भाजणी आता झालेली आहे. इथे मला एका वेळेला भाजायला अडीच ते तीन मिनिटं लागली. सगळे मिळून मला पंधरा ते वीस मिनिटं लागली आणि बाकीचं कडधान्य साधारण दहा मिनिटात भाजून झालं. म्हणजेच तीस ते पस्तीस मिनिटं मला ही पूर्ण भाजणी करायला लागले. आता हे तांदूळ थंड करायला ठेवायचे. हे असे थंड झालेले तांदूळ ह्या भाजलेल्या कडधान्यात मिक्स करायचे. सगळं जिन्नस थंड झालंय. हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता आपली चकलीची भाजणी तयार आहे. हे सगळे मिळून एक किलो तांदळाला बाकीचं सर्व जिन्नस पकडून एक किलो साडेसहाशे ग्रॅम एवढं दळण झालेलं आहे. तर ही भाजणी आता घरघंटीवर दळायला द्यायची. चकलीची भाजणी गिरणीवर दळायला द्यायची नाही. भाजणीत जरा जरी कच्चं पीठ कुठे गेलं तरी सुद्धा आपली चकली नरम पडू शकते, म्हणून शक्यतो घरघंटीवरच दळायला द्यायचंय आणि पीठ बारीक दळून आणायचं. तर इथे मी ही भाजणी घरघंटीवरून दळून आणलेली आहे. यात मी मसाला वगैरे असं काही घातलं नाहीये. जेव्हा चकली बनवणार त्याच वेळेला जेव्हाच्या तेव्हा मसाला वापरणार आहे. तर आता भाजणीचं पीठ तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.